मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा साधारणपणे आपण पंचवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीमध्ये वितरित केलेला होता या महिन्याचा जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे डी पी टी आहे ते सव्वीस जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते अर्थ अर्थविभागाकडून आम्हाला महिला व बालविकास विभागाला प्राप्त झालेला आहे त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आज जानेवारी महिन्याच्या संदर्भातले अनेक माध्यमांकडूनसुद्धा विचारलं जात होतं आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांकडूनसुद्धा साधारणपणे तो प्रश्न उपस्थित केला जात होता त्यामुळे दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाऊंटला देत असतो त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा तो लाभ जो आहे तो सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार आम्ही करत आहोत एकवीसशे रुपये दिले जाणार की पंधराशे रुपये दिले जाणार कारण आपण ज्या आपल्या या संदर्भामध्ये आम्ही आधीसुद्धा बऱ्याचशा वेळेला स्पष्टीकरण दिलेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे दोन्ही उपमुख्यमंत्री मोद्यांनी दिलेला आहे की नवीन अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल त्याच्यामुळे सध्याच्या या महिन्याच्या याच्यामध्ये पंधराशेचा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत नाही विरोधकांनी तर सुरुवातीपासून या योजनेवर टीकाच केलेली आहे त्याच्यामुळे सुरुवातीला तर ते म्हणायचे की पंधराशे सुद्धा राज्याला कुठंतरी आर्थिकरित्या खपाट्याला नेण्याचं काम हे सरकार करत आहे महायुतीचं सरकार करत आहे असे वेगवेगळे वेग त्यांनी आरोप केलेले आहेत त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये सुद्धा तीन हजार ते करतील अशा पद्धतीचं त्यांनी काही घोषणा त्यावेळेला केलेली होती मॅनिफेस्टो हा ज्या वेळेला एखादी युती किंवा आघाडी करत असते त्यावेळेला निश्चितपणाने त्या जे काही घोषणापत्र असतं त्याला अधीन राहूनच कुठलंही सरकार किंवा युती काम करत असते आम्ही महायुती जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या संदर्भामध्ये काम करत आहोत जास्तीत जास्त महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदयांनीसुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीनं आम्ही त्यांना देणार आहोत ते साधारणपणे आम्हाला तीन हजार सहाशे नव्वद कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थविभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे या व्यतिरिक्तसुद्धा फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत कारण मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे त्याच्यामुळे साधारणपणे जानेवारी महिन्याचा लाभ हा आम्ही सव्वीस जानेवारीच्या आत डी बी टी करायला सुरुवात करून त्या महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाऊंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत फेब्रुवारी महिन्याचं नियोजनसुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता नाही खंड पडता कामा नाही या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेतो साधारणपणे आमच्याकडे गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये जो लाभ आपण दिला तो दोन कोटी स त्रेचाळीस का दोन कोटी सत्तेचाळीस लाख सुमारे इतक्या म लाडक्या बहिणींपर्यंत तो लाभ पोचला होता काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या काहींनी स्वतःहूनसुद्धा त्यांचा जो लाभ आहे त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा कुठे ड्युप्लिकेशन झालेलं आहे त्यांनी दुबार भरलेला आहे किंवा एका योजनेचा लाभ घेतलेला आहे ते त्यांना दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जाणवलेलं आहे कारण बऱ्याचशा वेळेला जो या योजनेचा लाभ आहे तो तीन महिन्याचा एकत्र सुद्धा आम्ही वितरित केलेला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर त्याच्यामुळे त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलेलं आहे त्यामुळे साधारणपणे जे ड्युप्लिकेशन झालेले आहेत ज्यांनी वेगवेगळ्या योजनांसहित या योजनेचा लाभ घेतलेला आहे तसे असतील किंवा दोन वेळा अर्ज भरलेले असतील किंवा एखाद्या ह्याचा लाभ घेतलेला असेल तर असे साधारणपणे जे आहेत ते आ, कमी होतील त्यामुळे फार काही त्याच्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये फार काही फरक हा पडणार नाही स्वइच्छेने आणि अशा काही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये किंवा खालून स्थानिक प्रशासनामधना जे तक्रारी आलेल्या आहेत त्यातून जी काही थोडीफार कमी होतील ते आणि इतर जी क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ज्यांचं उत्पन्नाचं आणि इतर दाखले अजून सबमिट झालेले नाही आहेत हे ग्रॅज्युअली होत राहील त्यामुळे साधारणपणे या महिन्यामध्ये जो आकडा आहे तो मग आधीच्या सारखा राहील काही एखाद टक्का जर त्याच्यामध्ये काही फरक झाला तर म्हणजे जर एखाद दोन लाखाचा जर फरक झाला तर महायुतीची बैठक मंत्रिमंडळाच्या ह्याच्यामध्ये सर्व महोदय असतील आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील त्यांच्या उपस्थितीमध्ये तो झालेला निर्णय आणि नी, शेवटी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमचं सगळ्यांचंच ते नेतृत्व त्या ठिकाणी करतात आणि तो अधिकार हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना फडणवीस साहेबांना मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्व मंत्र्यांच्या एकंदर शिफारशीने त्या ठिकाणी देण्यात आले काल काल महायुतीची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये धनंजय मुंडे उपस्थित नव्हते आज मंत्री परिषद झाली तसेच आज कॅबिनेट नाही पण ते उपस्थित राजीनाम्याचा दाबा आहे यामध्ये साईडला होता ते मला वाटते त्या संदर्भातली जी काही चर्चा आहे ती त्यांची राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब अजितदादा आमच्या पक्षाचे नेतृत्व त्यांच्यासोबतच्या स्तरावर असेल आज काही पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे ते मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नव्हते कारण त्यांनी त्या संदर्भातली जी माहिती आहे मोदे हो ते मुख्यमंत्री मोद्यांना आणि दादांना त्या ठिकाणी दिलेली होती त्याच्यामुळे ते आज नव्हते आणखीन एक दोन मंत्री काही पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे येता आले नव्हते कारण इतर वेळेला आमचा जो कॅबिनेटचा दिवस असतो हा मंगळवारचा असतो आज काही मंत्र्यांचे त्या ठिकाणी कार्यक्रमही होते त्यांनी त्या पद्धतीनं पूर्व परवानगी घेऊन त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नव्हते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा साधारणपणे आपण पंचवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीमध्ये वितरित केलेला होता या महिन्याचा जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे डी पी टी आहे ते सव्वीस जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत